राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला जास्तीत जास्त 8 किंवा 10 जागा अधिकच्या वाढवून मिळतील असे संकेत शरद पवार यांनीच दिले आहेत. ज्या जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार सलग 2 वेळा पराभूत झाले आहेत त्या जागांची अदलाबदल होईल अशीही शक्यता आहे. जागा वाटपाची चर्चा 3 ते 4 दिवसांमध्ये सुरू झाली तर राष्ट्रवादीची पहिली यादी 20 ऑगस्ट पर्यंत जाहीर होणार आहे.
आणि याच मुद्द्यावर बोलण्याकरता आमचा नवी दिल्लीचा प्रिन्सिपल करस्पॉन्डंट अमेय तिरोडकर आहे आपल्यासोबत. अमेय, ज्या पद्धतीने काल सोनिया गांधी आणि शरद पवारांची बैठक झाली त्यात आघाडीवरती शिक्कामोर्तब झालं की महाराष्ट्रातली निवडणूक आघाडीच्या माध्यमातून लढवायची, त्याच्यातच वाढीव 10 जागा या फायनल झालेल्या आहेत का, आणि ते सांगण्यासाठी म्हणून शरद पवारांनी आपल्या सगळ्या नेत्यांना दिल्लीत बोलवलं होतं.
राजेंद्र, राष्ट्रवादीतल्या अत्यंत उच्च वर्तुळातल्या सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते ती म्हणजे अजूनपर्यंत कुठलाही नंबर फॉर्म फायनल झालेला नाहीये. म्हणजे 124 असेल, 125 असेल, 130 असेल असा काही नंबर अजूनपर्यंत फायनल झालेला नाहीये. पण आज शरद पवार यांनी सोनिया गांधी यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर त्यांना नेमकं काय वाटतंय, काँग्रेसचा नेमका मूड काय आहे याचा अंदाज, याचे संकेत काही राष्ट्रवादीच्या नेत्यांना सांगितलेले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आणखीन 8 ते 10 जागा जास्तीत जास्त वाढवून मिळतील, त्या पलीकडे काँग्रेस वाढवून देण्याच्या मूडमध्ये नाहीये हे शरद पवार यांनी आपल्या राज्यातल्या सहकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष दोन दोनदा हरलेले आहेत, दोन दोन विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या जागांवर हरलेले आहेत त्या जागांची अदलाबदल करण्याला प्रामुख्याने भर राहील. इतरही जागांची होईल पण त्या जागांची अदलाबदल करण्याला प्रामुख्याने भर राहील असं काँग्रेसकडून सुचवण्यात आलेलं आहे असं शरद पवार यांनी सांगितलं. आणि याला काही प्रमाणामध्ये राष्ट्रवादीची सुद्धा हरकत असताना दिसत नाहीये, काही जागांचा अपवाद वगळता, पण इतर ठिकाणी हा प्रयोग राबवायला राष्ट्रवादीची हरकत नाहीये असंही राष्ट्रवादीमधल्या सूत्रांचं म्हणणं आहे. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जर समजा राज्यामध्ये ही जी जागांच्या अदलाबदलीची जी चर्चा आहे ती येत्या काही दिवसांमध्ये सुरू झाली, येत्या 3-4 दिवसांमध्ये सुरू झाली तर राष्ट्रवादीचा हा प्रयत्न राहणार आहे की येत्या 20 ऑगस्ट पर्यंत किंवा त्याही अगोदर खरं तर आपली पहिली यादी जाहीर करायची. मग पहिली यादी कदाचित 60-70ची असू शकते किंवा अधिकची असू शकते, पहिली यादी जाहीर करायची असा राष्ट्रवादीचा प्रयत्न राहणार आहे. पण आपल्याला हे सांगितलं पाहिजे की अजूनपर्यंत कुठल्याही एका नंबरवर फायनल झालेलं नाही आहे. जागांची अदलाबदल झाली आणि काही जागांचं पुन्हा एकदा वाटप झालं की नंतर मग ठरवलं जाईल की नेमका किती नंबर असेल.
बरोबर,
त्यामुळे 2009 साली जसं झालेलं होतं की अगोदर जागांची अदलाबदल केल्या गेल्या, जागा वाटून घेतल्या गेल्या आणि नंतर मग तो नंबर पुढे आला 114 हा, तसंच यावेळेला होण्याची शक्यता आहे हे आपल्याला सूत्रांकडून कळतंय. राजेंद्र.
धन्यवाद आम्ही सगळ्या अपडेट्स बद्दल. आता जागांची अदलाबदल नेमकी कोणती होणार आणि किती